श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 19 September. आजचे बोधवचन. वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे. श्रीराम. खडतर प्रवास करत दूरवरून एखादा यात्रेकरू गंगा किनारी आला. गंगा दर्शन घेतले, पण गंगेत बुडी मारून यथेच्छ डुंबला नाही आणि परत गेला, तर केलेले सर्व प्रयास गंगार्पण होतात. त्याप्रमाणे वेदाभ्यास केला, ज्ञान संपादन केले, पण ते ज्ञान रोजच्या आचरणात आणले नाही तर त्याचा काय उपयोग? पाकशास्त्रावरील ग्रंथांचा अभ्यास करून पोट भरत नाही, पाककृती हवी. पुस्तकस्था तुया विद्या परहस्तगतम धनम कार्यकाले समुत्पन्ने न सा विद्या न तद्धनम. म्हणजे संकटकाळी पुस्तकी पांडित्याचा आणि परक्याच्या हातात गेलेल्या धनाचा उपयोग होत नाही. वेदाभ्यासाने ज्ञानार्जन होईल, पण ज्ञानार्जनाचे उपयोजन होत नाही तोपर्यंत मुक्ती नाही. वेदांत रोजच्या आचरणात आणला पाहिजे तर मुक्ती लाभ होईल. पण वेदांत म्हणजे काय आणि तो आचरणात कसा आणायचा? वेदांचा पार ब्रह्मदेवाला लागला नाही. व्यासमुनींनी वेदांचे 4 भाग केले आणि पैल, वैशंपायन, जैमिनी आणि सुमंतू या 4 शिष्यांना एक एक भाग अभ्यासासाठी दिला. एकाला चारही वेदांचा अभ्यास अशक्य, अशी बुद्धिमानांची स्थिती. तिथे सामान्य माणसाचा काय पाडाव लागणार? त्याने वेदाभ्यास कधी, कसा आणि किती करायचा आणि नंतर आचरणात कधी आणायचा?
श्रीमद आद्यशंकराचार्यांनी सामान्य जनांचा हा प्रश्न सोडवला. त्यांनी सर्व अध्यात्म ग्रंथांचा अभ्यास केला आणि त्याचे सार अर्ध्या श्लोकात काढले. क्षीरसागराचे मंथन करून अमृत कुंभ हाती यावा तसे हे सार आहे. श्रीमद शंकराचार्य म्हणतात, श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यद्युक्तं ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यं जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. म्हणजे कोट्यावधी ग्रंथांचे सार हेच की ब्रह्मसत्य आहे व जग मिथ्या आहे आणि जीव दुसरे तिसरे काही नसून ब्रह्मच आहे. म्हणजे जीव हा ब्रह्म आहे हेच वेदांताचे सार आहे आणि हा वेदांत साधकाला आपल्या रोजच्या आचरणात आणायला पाहिजे. वेदांत, सिद्धांत आणि धादांत याची प्रचिती साधकाने घ्यावी असा समर्थांचा उपदेश आहे. शास्त्रप्रचिती, श्री गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती एकच हवी. मी ब्रह्म आहे हे तत्व शास्त्र, सद्गुरू आणि उपासक या तिन्ही पातळीवर एकच आहे याचे प्रत्यंतर यायला पाहिजे. या तत्वाची प्रचिती कशी घ्यावी याचे मार्गदर्शन संत करतात. तुकाराम महाराज म्हणतात, वेद अनंत बोलला, अर्थ इतुकाची साधिला, विठोबासी शरण जावे, निज निष्ठे नाम गावे. सकळ शास्त्रांचा विचार, अंती इतकाची निर्धार, 18 पुराणी सिद्धांत, तुका म्हणे हाची हेत. म्हणजे 4 वेद, 6 शास्त्रे आणि 18 पुराणे यांचा एक सिद्धांत आहे की विठ्ठलास शरण जावे आणि श्रद्धापूर्वक नाम घ्यावे. शंकराचार्य आणि तुकाराम यांचे मत एकच आहे. जीव हा ब्रह्म आहे हे ज्ञान झाले. जीवाचे अज्ञान जाऊन जीव ब्रह्मरूप होण्यासाठी namsmaran करणे हे त्या ज्ञानाचे उपयोजन होय. अशा श्रद्धापूर्वक नामस्मरणाने वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे. तुकाराम म्हणतात, वेदांचा तो अर्थ आम्हासीची ठावा, येरांनी वहावा भार माथा.
उत्पत्ती पाळण संहाराचे निज, जेणे नेले बीज त्याचे हाती. तुका म्हणे आम्हा सापडले मूळ, आपणची फळ आले हाता. म्हणजे वेदांचे खरे रहस्य आम्हाला कळले आहे. वेदांचे पठण करणारे केवळ भारवाहक आहेत. उत्पत्ती स्थिती लयाचे कारण जो पांडुरंग, त्याला ज्याने हस्तगत केले तोच वेद जाणतो. हे साध्य नामस्मरणाच्या हाती आहे. म्हणून वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे. म्हणजे श्रद्धापूर्वक नामाचे अनुसंधान ठेवले पाहिजे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.